नमस्कार shetkari बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत kharip हंगाम दोन हजार चोवीसचा विमा उतरवलेला पीक पडताळणीचा अहवाल देणे आवश्यक आहे का नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. Agriculture Insurance Company of India Limited Mumbai यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाने जो विमा उतरवला होता त्याची पडताळणी अहवाल सध्या देणे चालू आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व माझे shetkari बंधूंना एक नम्रतेची विनंती आहे, आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जे आहेत तुम्हाला पीक पडताळणीसाठी जे काही शासनाचे किंवा इन्शुरन्स कंपनीचे जे व्यक्ती येते त्यांच्याकडून जे आहे आपली पीक पडताळणी जी आहे ती सध्या सोयाबीन आणि कांदा या दोन पिकासाठी सध्या जे आहे पडताळणी चालू आहे. तर त्याची जी आहे पडताळणी आपण करून घ्यायची आपल्या पिकाची. पडताळणी अहवाल देणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात याचा इन्शुरन्स पैसे जे आहेत हे तुम्हाला मिळतील. त्यामुळे जास्तीत जास्त shetkari बांधवांनी जे आहे जास्तीत जास्त पीक पडताळणी करून अहवाल देणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याचा बेनिफिट आपल्या प्रत्येक shetkari बांधवांना भेटून जाईल. आणि तसेच आपले जे shetkari मित्र आहेत यांना देखील जागरूक करा आणि पीक पडताळणी अहवाल जे आहे हे देण्यास सर्वांना सांगा, जेणेकरून आपला एकही shetkari या लाभापासून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.